मोखाडा तालुक्यातील वाकडपाडा येथील प्राचीन शिवमंदिरात श्री घुटकेश्वर महादेवाचे दर्शन घेण्यासाठी परिसरातील भाविकांनी आज सकाळपासूनच गर्दी केली आहे. भजन, कीर्तन, स्वाध्याय परिवार कार्यक्रमाचे आयोजन मंदिर समितीने केले असल्याची माहिती घुटकेश्वर महादेव मंदिर समितीचे अध्यक्ष प्रदीप वाघ यांनी सांगितले. सकाळी परिसरातील दिंड्या हर हर महादेवचा जयघोष करत या तीर्थक्षेत्रात येतात. भाविकांच्या जयघोषात महाअभिषेक, महाआरती करण्यात आल्याने आज घुटकेश्वर मंदिराचा परिसर शिवमय झाला होता. हे तीर्थक्षेत्र प्राचीन काळापासूनचे आहे. महाराष्ट्र शासनाच्या तीर्थक्षेत्र विकास योजनेतून या ठिकाणी अनेक विकास कामे करण्यात आली असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष प्रदीप वाघ यांनी दिली आहे. आज परिसरातील अनेक व्यावसायिकांनी फराळ, खेळणी, गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल लावण्यात आले होते. त्यामुळे यात्रेच्या निमित्ताने आलेल्या भाविकांनी खरेदीचा आनंद देखील घेतला. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, पालघर जिल्हा.